बघा, ब्रेन ट्युमर्स म्हणजे ॲबनॉर्मल ग्रोथ ऑफ सेल्स. मेंदू एक असा अवयव आहे ना, ज्याचे प्रत्येक जागेचे एक ठराविक फंक्शन्स असतात. ब्रेन ट्युमरला मुख्यतः आपण अ, मोठ्या प्रमाणामध्ये अ, विभाजित करतो, सेकंडरी ब्रेन ट्युमर्स आणि primary brain tumors. Benign tumors म्हणजे ज्यांच्या रेट ऑफ ग्रोथ खूपच स्लो असते आणि जर आपण ते पूर्णपणे काढले तर मनुष्य पूर्णपणे क्युअर असू शकतो आणि त्यांची वापस यायची शक्यता भरपूर कमी असते. जर तुम्ही पेशंटला ऑपरेट करून त्याला अपंग केलं, त्या सर्जरीचा आमच्या हिशोबाने काही आउटकम नसते. आउटकम तेव्हाच राहणार जेव्हा त्याची क्वालिटी ऑफ लाईफ मेंटेन राहणार. बिना बायोप्सीचा आपण ट्युमर सौम्य आहे की धोकादायक आहे आपण नाही बोलू शकत. स्टिरोटॅक्टिक रेडिओ सर्जरी एक असा प्रकार आहे ज्याच्यामध्ये आपण बिना चिरा देता फक्त रेडिएशननी मेंदूच्या आतच ट्युमरला जाळून देतो आणि त्यांची ग्रोथला अरेस्ट करतो. सर्जरी करणं मस्ट नाही आहे ते मी नाही म्हणत, पण हा आपल्याकडे दुसरे ट्रीटमेंट ऑप्शन्स अवेलेबल आहे.
नमस्कार मित्रांनो, आरोग्य संवाद या आपत्कालीन वैद्यकीय माहिती देणाऱ्या आपल्या पॉडकास्टमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. मी कांचन पाटील आणि आज आपण घेऊन आलो आहोत एक अतिशय इंटरेस्टिंग असा टॉपिक, तो म्हणजे ब्रेन ट्युमर, त्याची लक्षणं आणि उपचार. आणि त्यासाठी आज आपल्यासोबत आहेत न्यूरोसर्जन Dr. Vishal Bhasme.
नमस्कार.
नमस्कार डॉक्टर आणि स्वागत आहे तुमचं आरोग्य संवाद या आपल्या पॉडकास्टमध्ये.
धन्यवाद.
तर डॉक्टर, मला तुम्हाला हे विचारायचं होतं की ब्रेन ट्युमर म्हणजे नेमकं काय आणि ही जी गाठ आहे ती कशी तयार होते?
बघा, ब्रेन ट्युमर्स म्हणजे ॲबनॉर्मल ग्रोथ ऑफ सेल्स. कोणत्याही अ, शरीराच्या अवयवामध्ये ॲबनॉर्मल ग्रोथ झाली तर त्याला आपण ट्युमर म्हणतो आणि जर ती ब्रेनमध्ये झाली तर ते ब्रेन ट्युमर असतात. ब्रेन ट्युमरला मुख्यतः आपण अ, मोठ्या प्रमाणामध्ये अ, विभाजित करतो दोन प्रकारांमध्ये, सेकंडरी ब्रेन ट्युमर्स आणि primary brain tumors. Secondary brain ट्युमर्समध्ये असतात जे अ, मेंदूचे अ, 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 कोशिकावरून नाही आलेले सेल्स, ते शरीराचे दुसऱ्या अवयवांवरून जे सेल्स आले ते रक्तवाहिन्यां थ्रू मेंदूमध्ये गेले, तिथे घर केलं आणि तिथे त्यांची ग्रोथ झाली, तर त्याला आपण सेकंडरी ब्रेन ट्युमर्स म्हणतो, जे पुष्कळ कॉमन असतात. आणि दुसरे असतात primary brain tumors. Primary brain tumors म्हणजे जे आपल्या मेंदूच्या सेल्सवरूनच ग्रो करत आहेत. मेंदूच्या आतल्या ज्या सेल्स असतात त्याच्यातून ग्रोथ होऊ शकते, त्याच्या बाहेर जे लेयर्स असतात ड्युरा नावाच्या तिथून ग्लो ग्रोथ होऊ शकते, नाहीतर त्याच्या बाहेर जे आपली कवटी असते, बोन असते, त्याच्यातून असते. तर ते त्याला आपण extradural tumors, intradural tumors, intramedullary tumors असं डिवाईड करतो. तर हे असे ट्युमर्स असतात आणि सेकंडली त्यांना आपण बिनाईन आणि मॅलिग्नंटमध्ये पण डिवाईड करतो. बिनाईन ट्युमर्स म्हणजे ज्यांच्या रेट ऑफ ग्रोथ खूपच स्लो असते आणि ते दुसऱ्या जागेत पसरत नाही आणि जर आपण ते पूर्णपणे काढले तर मनुष्य पूर्णपणे क्युअर असू शकतो आणि त्यांची वापस यायची शक्यता भरपूर कमी असते.
दुसरे प्रकार जे मॅलिग्नंट ट्यूमर्स असतात ते आपण पूर्णपणे नाही काढू शकत. मॅक्रोस्कोपिकली आपण ते काढून त्यांना बायोप्सीसाठी पाठवतो. त्याची ग्रेडिंग असते आणि त्या ग्रेडप्रमाणे त्याला आपण grade one, grade two, grade थ्रीमध्ये divide करतो आणि त्या हिशोबाने आपलं समोरचं ट्रीटमेंट चालतंय.
आणि कोणती लक्षणं आपल्याला जाणवल्यानंतर आपण डॉक्टरांकडे जावं किंवा डॉक्टरांचा सल्ला घ्यावा?
अ, बघा, मेंदू एक असा एक अशी अ, अवयव आहे ना ज्याचे प्रत्येक अ, जागेचे एक ठराविक फंक्शन्स असतात. जसं हातपाय चालवायसाठी आपली मोटर स्ट्रीप असते, बोलायसाठी एक एरिया असतो, सेन्से सेन्सेशनसाठी एक एरिया असतो, दिसण्यासाठी, ऐकायसाठी, सगळ्यांसाठी एक एरिया असतो. त्याला आपण एलोक्वेंट कॉर्टेक्स म्हणतात. आणि जर जे ट्यूमर्स या एरियाच्या जवळून नाही तर या एरियाच्या आतून डेव्हलप होतात, तर त्याचे सिम्प्टम्स आपल्याला पुष्कळ लवकर दिसतात.
हं.
जसं पॅरालिसिस येणं, अ, आपल्याला बरोबर नाही दिसणं, आपल्याला ऐकू येण्यामध्ये त्रास होणं, आपल्याला सेन्सरी सिम्प्टम्स येणं. तर ते सिम्प्टम्स जर आले तर अ, आपण आपल्याला अ, एक नक्कीच एक योग्य सल्ला घ्यायला पाहिजे आणि त्या हिशोबाने समोरचं ट्रीटमेंट करायला पाहिजे.
हं.
पण पुष्कळ एरियाज असे असतात जे सायलेंट असतात, त्याच्यामध्ये ब्रेन ट्यूमर्स लवकर दिसत नाही आणि जेव्हा ते भरपूर मोठे झाले तेव्हा ते आपल्याला त्याचे सिम्प्टम्स दिसतात आणि त्यांचे सिम्प्टम्स पुष्कळ वेग असतात. जसं हेडेक, जसं फिट येणं, जसं कधी कधी मेंदूमध्ये जे आपले अ, पाण्याच्या पिशव्या असतात त्याच्यामध्ये ग्रोथमुळे ऑब्स्ट्रक्शन येते, त्याच्यामध्ये मेंदूमध्ये पाणी भरते, त्याच्यामुळे अ, त्या आपल्याला दिसतं दोन दोन दिसतात आपल्या डोळ्यांनी आणि धुंदलं धुंदलं दिसते. तर हे असे पुष्कळ वेग सिम्प्टम्स पण असतात. तर जर जर तुम्हाला हे सगळं सिम्प्टम्स दिसत असले स्वतःमध्ये तर वेळ नका वाया घालू, एक उचित सल्ला घ्या आणि जर तुम्ही लवकर डायग्नोसिसवर पोहोचले तर तुमचं अ, इलाज पुष्कळ सोपा असतो आणि प्रॉमिसिंग असतो आणि ट्रीटमेंट आपल्याकडे भरपूर आहेत.
हं, हं. ओके. आणि हा जो ट्यूमर आहे हा सौम्य असतो की धोकादायक, हे आपल्याला कसं कळतं?
बघा, ट्यूमर सौम्य असते धोकादायक असते त्याच्यासाठी आपल्याकडे एम आर आय असतात. एम आर आयमध्ये आपण डाय देतो आणि त्याच्याने आपल्याला एक ठरते की कदाचित हा ट्यूमर बिनाईन आहे की कदाचित हा ट्यूमर मॅलिग्नंट आहे. पण कन्फर्मेशनसाठी आपल्याला बायोप्सीची गरज पडते. बिना बायोप्सीचा आपण ट्यूमर सौम्य आहे की धोकादायक आहे आपण नाही बोलू शकत.
नाही.
म्हणून बायोप्सीनंतर आपण जे आपल्याकडे जे हिस्टोपॅथॉलॉजी रिपोर्ट येते त्याच्यानेच आपल्याला कळते की हे धोकादायक ट्यूमर आहे की सौम्य ट्यूमर आहे.
ओके. आणि ब्रेन ट्युमर डिटेक्ट होण्यासाठी आपल्याला काय टेस्ट किंवा अ, काय चेकअप वगैरे केलं जातं यासाठी?
सगळ्यात आधी तर क्लिनिकल साइन्स अँड सिम्प्टम्स लवकर अ, तुम्ही त्या सिम्प्टम्सला पकडा आणि आपल्या डॉक्टरांना दाखवा आणि जर डॉक्टरांना असं वाटलं की तुम्हाला एम आर आयची गरज आहे तर ते एम आर आय करवतील.
हं, हं.
दोन प्रकारचे एम आर आय असतात, plain M R I and contrast M R I. कॉन्ट्रास्टने आपल्याला कळते की तो ट्यूमर किती अ, सौम्य आहे की किती जहरीला आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे एक अजून सिक्वेन्स आहे ज्याला आपण स्पेक्ट्रोस्कोपी म्हणतो, मॅग्नेटिक रेझोनन्स स्पेक्ट्रोस्कोपी. त्याच्यानी पण आपल्याला भरपूर अंदाजा येतो की हा ट्यूमर कोणत्या प्रकारचा आहे. जर एक वेळ ट्यूमर डायग्नोज झालं, त्याच्यानंतर जर तो एलोक्वेंट कॉर्टेक्सचा ट्यूमर असला तर आपण further functional M R I आणि डी टी आय सिक्वेन्सिंगही करतो, ताकी आपण ऑपरेशन करायच्या जायच्या आधी आपल्याला एक आयडिया राहणार की तो ट्यूमर कुठून अ, उगवलेला आहे, तो आपल्या या एलोक्वेंट एरियाच्या किती जवळ आहे आणि आपल्याला हा ट्यूमर कितपर्यंत काढायचा आहे. का? कारण की आजकाल जे न्यूरोसर्जिकल सर्जरीज आपण करतो त्याच्यामध्ये आपण qual quality of life post surgery is very important. जर तुम्ही पेशंटला ऑपरेट करून त्याला अपंग केलं, त्या सर्जरीचा आमच्या हिशोबाने काही ग- काही आउटकम नसते. आउटकम तेव्हाच राहणार जेव्हा त्याची क्वालिटी ऑफ लाईफ मेंटेन राहणार. म्हणून आपण ऑपरेशन नंतरही म्हणून पेशंटच्या क्वालिटी ऑफ लाईफवर भरपूर स्ट्रेस देतो.
आणि यावर कोणकोणते उपचार शक्य आहेत?
बघा, प्रायम जर ब्रेन ट्युमर असला तर primary treatment of choice is surgery. पण कधी-कधी कोणत्या कोणत्या पेशंट्समध्ये सर्जरी ॲडवाईज आम्ही नाही करत. जसं काही पेशंट हेडेक च्या हिशोबाने आले, आपण एम आर आय करवला, त्याच्यामध्ये आपल्याला एक इन्सिडेंटल फाइंडिंग मिळाली की त्याच्यामध्ये एक छोटासा ट्यूमर आहे. तर तो जर ट्यूमर छोटा असला, बिनाईन असला, त्याच्यामध्ये आम्ही त्यांना ऑब्झर्वेशनची सल्ला देतो. प्रत्येक तीन महिन्या, सहा महिन्या, एक वर्षानंतर आपण एक एम आर आय करायची सल्ला देतो. त्याच्यामध्ये आपण बघतो की त्याचा रेट ऑफ ग्रोथ काय आहे. जर तर रेट ऑफ ग्रोथ हाय असला तेव्हा सर्जरी ॲडवाईज असते, पण जर रेट ऑफ ग्रोथ नसला तर आपण ऑब्झर्वेशन करतो. दुसरे पेशंट्स ज्यांच्यामध्ये अ, जे ॲनेस्थेसियासाठी सुटेबल नसतात, खूप कोमॉर्बिड असतात, नाहीतर दुसरे जे खूपच वयस्कर पेशंट असतात की ज्यांच्यामध्ये आपण सर्जरी करणं भरपूर त्रासदायक राहणार पेशंटसाठी पण, तर त्यांच्यासाठी पण आपण ऑब्झर्वेशनची सल्ला देतो. आणि जेव्हा मोठे ट्यूमर असले तर त्याला त्याच्यासाठी आम स्टिरिओटॅक्टिक रेडिओ सर्जरी आपण ॲडवाईज करतो. स्टिरिओटॅक्टिक रेडिओ सर्जरी एक असा प्रकार आहे ज्याच्यामध्ये आपण बिना चिरा देता फक्त रेडिएशननी मेंदूच्या आतच ट्यूमरला जाळून देतो आणि त्यांची ग्रोथला अरेस्ट करतो.
ओके, that means surgery करणं हे मस्ट नाहीये.
सर्जरी करणं मस्ट नाही आहे ते मी नाही म्हणत, पण हां, आपल्याकडे दुसरे ट्रीटमेंट ऑप्शन्स अवेलेबल आहेत.
आहे.
तर पर पेशंट ते व्हेरी करते. सगळ्यांना हे एक जनरलाइज स्टेटमेंट देणं की सर्जरी आवश्यक नाही आहे, ते चूक राहणार.
हं. Okay. So any symptoms don't take lightly आणि आज सरांनी हा विषय आपल्याला खूप छान पद्धतीने समजावून सांगितला इथे. Thank you so much sir for joining us. चला तर मग आरोग्याकडे एक पाऊल पुढे टाकूयात आरोग्य संवादमध्ये. आरोग्य संवाद, संवादातून सुदृढ आरोग्याकडे. Thank you so much.